मित्रांनो नमस्कार, मी अथर्व गोसावी. स्वागत आहे सर्वांचं आपल्या चॅनलवरती आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सो या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माहिती देणार आहे ते म्हणजे दोन नवीन म्युच्युअल फंड या म्युच्युअल फंडच्या इंडस्ट्रीमध्ये Launch झालेले आहेत, त्याबद्दल कम्प्लिटली माहिती तुम्हाला देणार आहे. सो मित्रांनो, कसं आहे की सध्याच्या कालावधीमध्ये मार्केटमध्ये तुम्हाला माहिती असेल की सर्वांचे Portfolio जे आहेत ते खूप जास्त डाऊन झालेले आहे. सर्वांचे Portfolio तुम्हाला काही दिवसांपासून निगेटिव्ह दिसत असेल, बट अशा सिच्युएशनमध्ये सुद्धा काही इन्व्हेस्टर असे आहेत ज्यांचे स्टॉक किंवा ज्यांचे म्युच्युअल फंड जास्त काही पडलेले नाही आहेत किंवा त्यांना मार्केट इतके जास्त निगेटिव्ह रिटर्न्स दिसत नाही आहेत. सो ह्या सगळ्या परिस्थितीला अनुसरूनच जे आहे ते निपॉन ए एम सीने निपॉन ए एम सीने दोन नवीन म्युच्युअल फंड Launch केलेले आहेत सध्या मार्केटमध्ये. सो ते दोन नवीन म्युच्युअल फंड्स कोणते आहेत, त्याचे बेनिफिट काय ते आपण बघून घेऊया. हे दोन नवीन म्युच्युअल फंड्स असे आहेत जे तुम्हाला वोलाटाईल मार्केटमध्ये चांगलं डाऊन साईड प्रोटेक्शन देतात, चांगल्या कंपन्या ह्या म्युच्युअल फंड्समध्ये असतात. आणि एक खास गोष्ट म्हणजे हे दोनही फंड जे आहेत ते इंडेक्स फंड आहेत. सो इंडेक्स फंड असल्यामुळे तुम्हाला लागणारा ह्याच्यामध्ये कमिशन जो असतो, एक्सपेन्स जो असतो तो सुद्धा खूप कमी असतो इंडेक्स फंडमध्ये. सो हे तुमच्यासाठी खूप जास्त बेनिफिट आहेत इन्व्हेस्टरसाठी. सो आता आपण एक एक गोष्ट बघून घ्यायला सुरुवात करूया. सो हे दोन नवीन जे म्युच्युअल फंड, दोन नवीन जे एन एफ ओ Launch झालेले आहेत, न्यू फंड ऑफर, ह्यातला पहिला आहे Nippon India Nifty five hundred low volatility fifty index fund, Nifty five हंड्रेडचा low volatility fifty index fund, आणि सेकंड आहे निफ्टी फाय हंड्रेडचा क्वालिटी फिफ्टी इंडेक्स फंड. आता या दोघांमध्ये काय फरक आहे हे मी तुम्हाला समजून सांगणार आहेच. हे जे दोन्ही म्युच्युअल फंड आहेत, हे दोन्ही एन एफ ओ जे आहेत हे ओपन झालेले आहेत सोळा एप्रिलपासून तीस एप्रिलपर्यंत हे ओपन आहे. तुम्हाला जर अप्लाय करायचं असेल त्यासाठी तीस एप्रिलपर्यंत तुम्ही ह्याला अप्लाय करू शकता. आता मी तुम्हाला इंडिव्हिज्युअल एक एक करून ह्याची माहिती इन डिटेलमध्ये देणार आहेच. सगळ्यात पहिलं म्हणजे आपण जाऊया Nifty five hundred quality fifty ह्या इंडेक्सवरती. हा इंडेक्स नेमका काय आहे लक्षात घ्या, परत परत सांगतो, हा एक इंडेक्स आहे, हा एक पॅसिव्ह म्युच्युअल फंड आहे. म्हणजे ॲक्टिव्हली ह्याच्यामध्ये फंड मॅनेजर कोणताही शेअर घेऊन शेअर विकणं असं करत नाही. हा एक इंडेक्स आहे जो ह्याच्यामध्ये एक सिस्टीम फॉलो होते, त्याचप्रमाणे फंड मॅनेजरला जावं लागतं, त्याच्यामुळे त्याचा चार्जसुद्धा तुम्हाला कमी भरावा लागतो. सो क्वालिटी फिफ्टी या इंडेक्स फंडमध्ये म्हणजे सगळ्यात पहिलं म्हणजे इंडेक्सचा नेमका अर्थ काय की निफ्टीच्या पाचशे कंपन्या ज्या असतात त्यातल्या क्वालिटी पन्नास कंपन्या ह्या इंडेक्समध्ये ॲड असतात. आता ह्या इंडेक्समध्ये कंपन्या ॲड होण्यामागे काही बऱ्याचशा गोष्टी असतात, त्याच्यामध्ये इम्पॉर्टंट गोष्ट असते ते म्हणजे रिटर्न ऑन इक्विटी. म्हणजे कंपन्या ज्या आपण निफ्टी फाय हंड्रेडमध्ये कंपन्या आहेत त्या कंपन्यांची रिटर्न ऑन इक्विटी कोणाची चांगली आहे, कोणत्या कंपनीची स्थिती चांगली आहे, कोणती कंपनी क्वालिटी आहे, अशा टॉपच्या पन्नास कंपन्या रिटर्न ऑन इक्विटीच्या बेसिसवरती जे आहे ते ह्या इंडेक्समध्ये ॲड केले जातात. आता इंडेक्समध्ये कोणत्या कोणत्या कंपन्या असतात, हे एन एफ ओचं काय एक्सप्लेनेशन देण्यात आलेलं आहे निपॉन ए एम सीकडून, तेही आपण बघूया. सो आता सगळ्यात पहिलं म्हणजे आपण इथे कव्हर करतो निफ्टी फाय हंड्रेड क्वालिटी फिफ्टीचा index fund. Okay, so Nifty five hundred quality fifty या कंप्लीट इंडेक्समध्ये काय काय आहे किंवा कशा प्रकारे ह्याचे रिटर्न्स ते बघून घेऊ. सो गेल्या इथे बघा, आपण प्राईज रिटर्न आणि टोटल रिटर्न्स बघू. गेल्या पाच वर्षामध्ये टोटल रिटर्न्स ट्वेंटी फाय पर्सेंटेजच्या सी ए जी आरने दिलेले आहेत त्या म्युच्युअल फंडने. ओके, गेल्या पाच वर्षामध्ये ट्वेंटी फाय पर्सेंटेजच्या सी ए जी आरने ह्या म्युच्युअल फंडने रिटर्न दिलेले आहेत आणि ह्या क्वालिटी इंडेक्स फंड असल्यामुळे ह्याचं डाऊन साईड प्रोटेक्शन तुम्हाला फार चांगलं पाहायला भेटतं. ओके, आता आपण अजून थोडंसं खाली जाऊया आणि ह्या ह्याच्यामधले सेक्टर बघूया. सो ह्या कंप्लीट इंडेक्समध्ये सेक्टर कोणते आहेत? फायनान्शियल सर्व्हिसेस आहे, I T आहे, कॅपिटल गुड्स आहे, त्यांचं वेटेज इथे आहे. कंपनीज कोणत्या आहेत? कोल इंडिया वेटेज आहे, टाटा मोटर्स वेटेज आहे, भारत इलेक्ट्रॉनिक्स आहे किंवा कोलगेट आहे. सो प्रत्येक कंपन्याचं वेटेज तुम्हाला या ठिकाणी दिलेलं आहे. आणि ह्या टोटल इंडेक्सची डिव्हिडंट यील्ड आहे वन पॉईंट सेवन थ्री, जी की एक थोडक्यात चांगली डिव्हिडंट यील्ड या ठिकाणी मानली जाते. सो इथे तुम्हाला डिटेलमध्ये जर बघून घ्यायचं असेल ते सुद्धा तुम्हाला माहिती, ती सुद्धा तुम्हाला इन्फॉर्मेशन जी आहे ती पुढे नक्कीच अवेलेबल आहे. आता आपण एक काम करूया, निफ्टी फाय हंड्रेडचा क्वालिटी फिफ्टी हा जो इंडेक्स फंड आहे ह्याची तुम्हाला जर अप्लाय करायचं असेल तर तीस एप्रिल ही शेवटची तारीख आहे, पण ह्याची अलॉटमेंट तुम्हाला भेटणार आहे सात मेला, म्हणजे सोळा एप्रिलपासून तीस एप्रिलपर्यंत तुम्ही अप्लाय करू शकता. ॲप्लिकेशनमध्ये तुम्हाला म्युच्युअल फंडची एन ए व्ही जी असते ती दहा रुपयाप्रमाणे भेटते, म्हणजे तुम्ही जे एन एफ ओला अप्लाय केला त्या तर दहा रुपयाप्रमाणे तुम्हाला एन ए व्ही भेटणार याची एन एफ ओमध्ये. आणि तीस एप्रिलपर्यंत तुम्ही अप्लाय करा आणि सात मेला तुमच्या म्युच्युअल फंडच्या अकाउंटमध्ये हे जे म्युच्युअल फंडचे युनिट्स आहेत ते ॲड केले जातात. आता यासाठी तुम्हा कोणाला जर आपल्या अंडर म्युच्युअल फंडचं अकाउंट ओपन करायचं असेल तर एकच काम करायचं, व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपल्या व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिलेली आहे, व्हॉट्सअप I डीची लिंक दिली आहे, तिथून आम्हाला मेसेज करा. सो आमच्या ॲप्लिकेशनची लिंक त्या ठिकाणी तुम्हाला सेंड करण्यात येईल. सो आता मी तुम्हाला ह्या इंडेक्सबद्दल सांगितलं, इंडेक्समध्ये काय काय कोणते कोणते सेक्टर्स आहेत ते सांगितलं. सो आता आपण निफ्टीच्या ह्या क्वालिटी फिफ्टी इंडेक्स म्हणतो थोडंसं प्रेझेंटेशन बघून घ्या, निपॉनचं काय म्हणणं आहे. तर सगळ्यात पहिलं म्हणजे क्वालिटी इंडेक्स म्हणजे नेमकं काय ते बघूया. सो इथे बघा, the concept of quality investing is based on financially healthy companies. म्हणजे अशा कंपनी ज्या फायनान्शियली हेल्दी आहेत, त्यांच्याकडे भरपूर पैसा आहे, ज्यांची रिटर्न ऑन इक्विटी खूप जास्त आहे, अशा कंपन्या ह्याच्यामध्ये ॲड केल्या जातात. आता ह्याच्यामध्ये काही फायनान्शियल मॅट्रिक्स इन्व्हॉल्व असतात, जसं की return on equity, return on equity कोणाची जास्त आहे, डेप्ट to equity, debt to equity ratio कोणाचा कमी आहे, म्हणजे कोणत्या कंपनीवरचं कर्ज कमी आहे, आणि consistency of E P S growth, E P S म्हणजे कोणत्या कंपनीचा earning per share continuously grow होतोय, अशाच कंपन्या ह्या इंडेक्समध्ये होतात. म्हणजे तुम्ही ह्या म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट केल्यानंतर तुम्हाला काही बघावं लागत नाही, सर्व काम जे आहे ते एन एस सीचा जो इंडेक्स आहे तो इंडेक्समार्फत केलं जातं आणि तोच तुमच्या म्युच्युअल फंडचा इंडेक्स फंड असल्यामुळे तुम्हाला सगळ्या गोष्टी इझी जातात. सो अशाच फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट करते जिथे आपल्याला काही टेन्शन नसणार, जिथे सगळ्या गोष्टी ऑटोमॅटिकली होत आहेत इंडेक्स फंडच्या मार्फत. सो क्वालिटी is a की असं ह्या इन्व्हेस्टिंग स्टाईलचं नाव आहे आणि त्यामुळे हा इंडेक्स फंड निपॉनने Launch केलेला आहे. बाकी तुम्ही जर खाली गेलात तर तुम्हाला ह्याच्यामध्ये <clears throat> quality matrix कोणते असतात ते सुद्धा समजून येईल.
त्याच्यामध्ये तुम्हाला आर ओ ई आहे किंवा डेप्ट टू इक्विटी आहे किंवा ई पी एस ग्रोथ आहे. सो ह्याचा अर्थ तुम्हाला इन शॉर्ट या ठिकाणी समजावलेला आहे. ह्या गोष्टी मी आपल्या चॅनलवरती फंडामेंटलमध्ये बऱ्याचदा शिकवलेल्या आहेत. हा तुम्हाला पी डी एफ इझिली भेटून जाईल तुम्ही गुगलवर सर्च जरी केलात तरी. आता ह्या इंडेक्समध्ये कोणत्या कंपनीज आहेत त्याचे इन डिटेल तुम्हाला दिलेलं आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही ह्याचा स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. पहिल्या पंचवीस कंपन्यांचा स्क्रीनशॉट काढून तुम्ही घेऊ शकता आणि आरामात वाचू शकता, ज्यामध्ये Coal India, Tata Motors, Bharat Electronics, Colgate, Bajaj Auto. So Nifty five हंड्रेडमधल्याच कंपन्या असणार टॉपच्या पन्नास ज्या की क्वालिटी कंपन्या आहेत आणि खालच्या पंचवीस कंपन्या इथे तुम्हाला परत स्क्रीनशॉट हवा असेल तर तुम्ही नक्की काढून घेऊ शकता. त्याचं वेटेजसुद्धा तुम्हाला या साईडला दिलेलं आहे. सो अशा प्रकारे इथे सेक्टरल अलोकेशनसुद्धा दिलेलं आहे, जे की तुम्ही एन एस सीच्या वेबसाईटवरती जाऊनसुद्धा इझिली वाचू शकता, इझिली पाहू शकता. त्यानंतर आता ह्या म्युच्युअल फंडला, ह्या एन एफ ओला अप्लाय कसं करायचं? सर तुम्हाला मी बोललो की आपल्या ॲप्लिकेशनमध्ये जाऊन Nippon India Nifty quality fifty index fund तुम्ही सर्च केलात की तुम्हाला इथे ॲप्लिकेशनचा ऑप्शन येतो. तर ह्यावरती मी क्लिक केलं की तुम्हाला मिनिमम एस आय पी जर ह्या फंडमध्ये सुरू करायचे असेल तर तुम्ही शंभर रुपयापासून एस आय पी सुरू करू शकता आणि जर तुम्हाला लमसम इन्व्हेस्टमेंट करायची असेल तर एक हजार रुपये तुम्ही लमसम इन्व्हेस्टमेंट करू शकता. सो डिसिजन तुमचा एस आय पी सुरू करायचे की लमसम, मिनिमम हजार रुपये लमसम, मिनिमम हंड्रेड रुपीची एस आय पी आहे आणि हा एक खूप चांगला इंडेक्स फंड आहे जो की तुम्ही मिस नाही केला पाहिजे. त्यानंतर आता आपण second index fund, second N F ओवरती जाऊया, तो म्हणजे निपॉन इंडियाचा low volatility fifty index fund. आता मी तुम्हाला मगासपासून क्वालिटी फिफ्टीबद्दल सांगितलं. क्वालिटीमध्ये काय काय रेशो असतात, जसं की डेप्ट टू इक्विटी रेशो म्हणजे कर्ज कमी पाहिजे किंवा ई पी एस ग्रोथ जास्त पाहिजे किंवा R O E return on equity जास्त पाहिजे. बट लो व्होलॅटिलिटी म्हणजे नेमकं काय ते आपण आता या ठिकाणी एकदा बघून घेऊया. सो आता इथे आपण लो व्होलॅटिलिटी फिफ्टीवरती. सो लो व्होलॅटिलिटी म्हणजे असे स्टॉक्स जे की निफ्टीमध्ये खूप कमी व्होलॅटाईल असतात, त्याचं स्टँडर्ड डेव्हिएशन जे आहे ते खूप कमी आहे, म्हणजे ते खूप कमी व्होलॅटाईल असतात. म्हणजे मार्केट जर पडत असेल तर तुम्हाला डाऊन साईड प्रोटेक्शनसाठी अशा प्रकारचे लो व्होलॅटिलिटी फंड जे आहे ते फार उपयोगी येतात. आता ह्याच्यामध्ये जर तुम्ही बघाल तर ह्याचे रिटर्न्स किती आहेत गेल्या पाच वर्षाचे, ट्वेंटी फोरच्या सी ए जी आरने गेल्या पाच वर्षाचे रिटर्न्स डिलिव्हर केलेत. म्हणजे रिटर्न्स डिलिव्हर करण्यामध्ये कुठे कमीपणा नाही आहे, ट्वेंटी फोरचा सी ए जी आर आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही डिव्हिडंड यील्ड बघाल तर काही कमी आहे, ती पॉईंट एटचा डिव्हिडंड यील्ड आहे. कंपनीत जर बघाल तर कोणत्या कंपन्या आहेत, Bajaj Finance six percent, Kotak Mahindra Bank, Bajaj Finserv, Maruti Suzuki, Axis Bank. म्हणजे ह्याच्यामध्ये जनरली मोठ्या कंपनीज आहेत, financial service, healthcare, automobile, F M C G, I T. So ह्याच्यामध्ये सेक्टोरल वेटेज या ठिकाणी ह्यांनी दिलेलं आहे, यांनी या ठिकाणी ते मेन्शन केलेलं आहे. सो त्यानंतर आता जर तुम्ही लो व्होलॅटिलिटी फिफ्टी ह्या इंडेक्स फंडबद्दल जाणून घ्यायचा प्रयत्न करत असाल तर लक्षात घ्या, हे दोनही इंडेक्स फंड जे मी तुम्हाला सांगतोय ह्यांचे एन एफ ओ सेम डेटला Launch आहेत आणि सेम डेटला हे संपणार सुद्धा आहेत. सो डेटमध्ये काही चेंजेस नाही आहेत. सोबतच ह्यांची अलॉटमेंटसुद्धा तुम्हाला सात मेला म्हणजे सेम डेटला ह्या सगळ्या गोष्टी तुमच्यासाठी होणार आहेत. सो त्यामुळे तुम्हाला जास्त कन्फ्यूज व्हायची गरज नाही आहे. पण आता आपण ह्या ठिकाणी ह्याचं सुद्धा एक प्रेझेंटेशन बघून घ्यायचा प्रयत्न करूया की निपॉनच्या ए एम सीने आपल्याला काय या ठिकाणी सांगितलेलं आहे या इंडेक्स फंडबद्दल. सो इथे आपण खाली आलो तर concept of low volatility investing is based on selecting companies with lower volatility. म्हणजे अशा कंपनीज हे लोक सिलेक्ट करणार ज्यामध्ये लोअर व्होलॅटिलिटी आहे. लक्षात घ्या, हे लोक सिलेक्ट करणार म्हणजे निपॉनवाले सिलेक्ट करणार नाही. ह्या इंडेक्समध्ये ज्या आपण कंपनी सिलेक्ट होणार त्याच्यामध्येच निपॉन इन्व्हेस्ट करणार आहे. सो इथे तुम्हाला जसं बोललो की इंडेक्स फंडचा हा बेनिफिट असतो की इंडेक्समध्ये ज्या कंपनी असतात त्याच्यामध्ये त्यांनी फक्त हे लो व्होलॅटिलिटीचा अर्थ तुम्हाला समजावलेला आहे की अशा कंपनी असतात त्याच्यात लो व्होलॅटिलिटी आहे, ज्याचं एम असतं की provide better risk adjusted returns, म्हणजे तुमची रिस्क ॲडजस्ट करून तुम्हाला बेटर रिटर्न्स प्रोव्हाइड करणं हे अशा प्रकारच्या म्युच्युअल फंड्सचा अशा प्रकारच्या इंडेक्सचा एम असतं जो की फॉलो करतोय निपॉनचा हा म्युच्युअल फंड, असं यांचं म्हणणं आहे. त्यानंतर याच्यामध्ये तुम्ही हिस्टॉरिकल रिटर्न्स वगैरे बघू शकता जे की तुम्हाला चांगले आलेले आहेत. परत एकदा खाली गेल्यानंतर तुम्हाला ह्याच्यामध्ये सर्व कंपनीज पाहायला भेटतात. मी तुम्हाला परत एकदा सांगतो, पहिल्या पंचवीस कंपनीचा तुम्हाला स्क्रीनशॉट जर काढून घ्यायचा असेल तुम्ही नक्की घेऊ शकता, ज्याच्यामध्ये तुमचा Bajaj Finance, Kotak Mahindra, so most of the large cap companies आहेत बघा इथे. Most of the large cap company ह्या म्युच्युअल फंडमध्ये आहेत. त्यानंतर खालच्या पंचवीस कंपन्या तुम्ही इथे परत एकदा ह्याचा स्क्रीनशॉट काढू शकता आणि इन डिटेलमध्ये नक्की नंतर बघू शकता, नंतर वाचू शकता. सो अशा प्रकारे इथे सेक्टरल वगैरे गोष्टी या ठिकाणी इथे मेन्शन केलेल्या आहेत निपॉनच्या मार्फत. सो आता आता तुम्हाला एकदम सिम्पल गोष्ट करायची, ह्यामध्ये कसं इन्व्हेस्ट करायचं परत एकदा सांगतो. तुमच्या म्युच्युअल फंडच्या अकाउंटवरती जर अकाउंट नसेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आमच्या व्हॉट्सअपची लिंक आहे, तिथून आम्हाला मेसेज करा, आम्ही आमच्या ॲपची लिंक तुम्हाला पाठवू, तिकडे फ्री अकाउंट ओपन करून घ्या. निपॉन इंडियाचा quality fifty, low volatility fifty हे दोन म्युच्युअल फंड आहेत, दोन एन एफ ओ Launch झालेले आहेत, त्यामध्ये तुम्ही इन्व्हेस्ट करू शकता. लो व्होलॅटिलिटी फिफ्टीमध्ये इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी परत एकदा minimum S I P amount आहे शंभर रुपये, मिनिमम लमसम अमाऊंट आहे हजार रुपये. तीस एप्रिलच्या आधी तुम्हाला इन्व्हेस्टमेंट करणं गरजेचं आहे. जेवढी पण लोक हे एन एफ ओला अप्लाय करणार सर्वांना हे एन एफ ओ भेटणार आहे. एन एफ ओमध्ये कसं असतं, सर्वांना एन एफ ओ भेटतो. ह्याची एन ए व्ही तुम्हाला भेटते दहा रुपये दराने जर तुम्ही एन एफ ओच्या दरम्यान अप्लाय केलात तर. नंतर ह्याची एन ए व्ही वेगळी असू शकते, बट तुम्हाला एन एफ ओमध्ये दहा रुपये पर युनिटच्या दरानेही भेटू शकते. ओके, सो मिनिमम तुम्ही हजार रुपये जर इन्व्हेस्ट करणार तर तुम्हाला शंभर युनिट्स ह्या म्युच्युअल फंडचे दिले जाणार. कधी? सात मेच्या दिवशी हे तुमच्या अकाउंटला दिसणार. त्याचा तुम्ही तीस एप्रिल नंतर शोधत राहाल तर नाही, सात मेला याची लिस्टिंग आहे, सो त्याच दिवशी तुमच्या अकाउंटमध्ये हे दिसायला सुरुवात होणार. सो जे पण लोक म्युच्युअल फंडच्या इंडस्ट्रीमध्ये इन्व्हेस्टमेंट करत आहेत, दोन खूप जास्त दोन खूप छान म्युच्युअल फंड तुमच्यासाठी आलेले आहेत, योग्य टायमिंगवर आलेले आहेत. मार्केट खाली गेल्यानंतर तुमच्या म्युच्युअल फंडच्या Portfolioचं काय होतं हे तुम्ही आतापर्यंत बघितलेलं आहे. सो तुम्हाला जर प्रोटेक्शन हवं असेल या प्रकारच्या सिनेरिओमध्ये आणि रिटर्न्सही चांगले हवे असेल तर हे दोन बेस्ट ऑप्शन्स आहेत तुमच्यासाठी. नक्की तुम्ही ह्या म्युच्युअल फंडला अप्लाय करू शकता. आता जेवढी पण लोकांना आपल्या अंडर इन्व्हेस्टेड आहेत त्यांनी मला कमेंट करून एकच सांगायचं की किती लोक ह्या दोन्ही एन एफ ओला अप्लाय करणार आहेत. व्हिडिओला कमेंट बॉक्स ओपन आहे, तुम्ही व्हिडिओला कमेंट करून सांगायचं आहे किती लोक ह्या दोन्ही एन एफ ओला जे आहे ते अप्लाय करणार आहेत. हा व्हिडिओ, ही माहिती जर तुम्हाला आवडलेली असेल तर आपल्याला कमेंटमध्ये नक्की सांगा. आपल्या चॅनलवरती शंभरहून अधिक व्हिडिओ म्युच्युअल फंडबद्दल अवेलेबल आहेत, ते नक्की बघून घ्या, मराठीमधनं आहेत. व्हिडिओ जर आवडलेला असेल, माहिती जर आवडलेली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.